कविता कशावर आहे ते पण पहिले एक आम्हाला अर्थ सांगून दे.
कविता कनी एक सीताला बुवा हे रावणाचं राज्य आहे बुवा आणि सीतेला कशा प्रकारे छळले जातं बुवा, आत्मरूपी सीतेला, ते उदाहरण.
जसं तुला त्या तुझ्या शाळेत असताना तुला.
नाही, नाही, जे गावात, कुटुंबात आपल्याला आत्मरूपी सीता जी असते ना, अबला असते ना, ती अबलावर कसा अन्याय अत्याचार करतात बुवा लोक, ते माझ्या उदाहरणातून मी सांगितलेलं आहे.
अच्छा, आणि ते एका कडवा सोबत तू एक त्यांचा अर्थ पण सांग आमच्यासारख्या लोकांना.
अर्थ तुला लगेच कळेल, सोपी आहे कविता. काय बाय, गाव चिराई रावणाची लंका, तिथेच सीतेच्या बदनामीचा वाजला डंका. कारण मी काहीच करायचे नाही, मी अगदी मर्यादा सोडून कुठे वागायचे नाही. पण लोक मला असं काही बी बदनाम करायचे, घरातले वगैरे असे बदनाम करून करून अफवा फैलवून मला जगणं मुश्किल करायचे लोक. त्याच्यामुळे मग ही कविता सुचली मला. गाव चिराई रावणाची लंका, तिथेच सीतेच्या बदनामीचा वाजला डंका. गाव चिराईत रावण मातला, त्याने बहु छळिले सीतेला. गाव चिराईत जन्मले राजा राम, राजा रामानेच केले रावणाचे काम. राजा रामच हळूहळू शिडी उतरून जातो ना, प्रगतीची अधोगती होत जाते ना त्याची. गाव चिराईला बुराई माता बैसली डोंगरात. बुराई माता म्हणजे बुराईचा नाश करणारी, जशी दुर्गा माता दुर्गतीचा नाश करणारी. गाव चिराईला बुराई माता बैसली डोंगरात, तिने राक्षस ठेविले नजर कैदेत. राक्षस म्हणजे विकार, काबूत ठेवले बा विकार तिने. चिराई गावाला चिरीविरीवर पाच पंचांनी शिवलिंग स्थापिले. जे चिरीविहीर आहे ना, आया माऊलींची स्थापना आहे आपल्या गाव
चिराई गाव आपलं, तुझं चिराई गाव.
आपल्या शेताशी जवळ आहे चिरीविहीर. तू कधी पाहिलं नसेल ते. चिरीविहीरीवर आया माऊली, गाव चिराईला चिरीविहीरीवर आया माऊलींची स्थापना. तिथे सीताबाईने लोळाविले. नाही, नाही, नाही. गाव चिराईला चिरीविहीरीवर पाच पंचांनी शिवलिंग स्थापिले. पाषाणात अमृत जल पाझरले. पाषाण म्हणजे आपलं हे आहे ना, याचा अर्थ येतो डोक्यातून.
दगडाला पाझर.
अमृत जल म्हणजे ज्ञान अमृत. पण तिथं खरंच खरं विहीर आहे आणि पाणी आहे बुवा तिथं, आया माऊली आहेत. शिवलिंगावर कुणी हळद कुंकू बेल वाहिले, माता पार्वतीने महादेवाला पती मानले. चिरीविहीरीवर आया माऊल्यांची स्थापना, तिथे सीताबाईने लोळाविले बालगोपाळांना. जातात ना बाया, पूजा करायला जातात लहान बाळाला घेऊन, खाली लोळवतात, सांभाळा आयांनो, तुमचंच आहे बाळ, तुमचंच आहे, याला सांभाळा, असं म्हणतात. मग चिराई गावाला बोरी नदीचा उगम, तिथेच माता शबरीला भेटले श्री श्रीराम. जसे शबरी माता म्हणजे स्वतःला मी संबोधलेलं आहे की मला तिथं श्री श्रीराम सगळ्यात उंच राम आहे जे परमात्मा, तो भेटला मला असं बुवा. चिराई गावाचे कष्टाळू जन, फळबागा लाविले खडक खणून. चिराई गावाला कारलीनी बोर, तिथेच माता शबरीने वेचिली बोर. माता सीता दशरथाची सून. दशरथ म्हणजे 10 विकार, स्त्री आणि पुरुषांचे 10 विकार. म्हणजे दशरथ, सासू सासरे म्हणजे दशरथ. माता सीता दशरथाची सून, श्री श्री रामासोबत फिरली वन वन. वन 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 फिरणं म्हणजे वनवामध्ये, म्हणजे दुःखात. दुःखात राहून श्रीरामाला आठवण करत राहिली होती. मदिरा पिऊन रावण देई सीतेला मार, सीताबाईला सदैव दिसे टांगत तलवार. रावणाच्या जाचाने सीता रडे धाय धाय, सीताबाई जशी कसायाच्या दावणीला बांधली गाय. म्हणे पूर्वी चिराई गावाला गाई म्हशी भरपूर. चिराई गावाला म्हणजे पूर्वी चिराई गावाला गाई म्हशी भरपूर, म्हणे दह्या दुधाचा होता पूर. चिराई गावाला गाई म्हशीचा तांडा, सीताबाई सुगरण करी खापराचा मांडा. खापराच्या मांडावर साजूक तुपाची धार, पुरणपोळीच्या जेवणाची नाही पाची पक्वानाला सर. चिराई गावात काही लोक व्यवहाराला खोटे, त्यांनी चढविले सज्जनतेचे मुखवटे. म्हणजे आतून वेगळा मनुष्य, देखावा वेगळा, डुप्लिकेट. चिराई गावाला काही सज्जन लोक, सज्जन लोक माता भारतीचे नाक. म्हणजे नाशिका म्हणजे नाक. तुला काय नाक आहे, तुला नाक तर आहे का असं म्हणतो ना आपण, म्हणजे तुला इज्जत नाही बुवा असं म्हणतात. मग ते नाशिका जसं काही इज्जतदार माणसांच्या याच्यावर जसं काही आपल्या जिल्ह्याला नाशिक नाव पडलंय बुवा असं त्याचा अर्थ आहे. चिराई गावाला काही सज्जन लोक, सज्जन लोक माता भारतीचे नाक. चिराई गावाला रावणाची अंगणवाडी, अंगणवाडी मंदिरातल्या देवाला सीता हात जोडी. सीता म्हणे मी दमले पाणी हापसून हापसून. पूर्वी कसे पाणी हापसायचं पडायचं, पाणी निरायचं, ते किती वेळात पाणी वर यायचं, मग ते हांडा भरायचा. एक सीताबाई म्हणे मी दमले पाणी हापसून हापसून, एक दिवसच माझी छाती जाईल फुटून. सीता म्हणे, मास्तर म्हणे का ग सीता येत नाही शाळेला? सीता म्हणे आई जाते कामाला, मी जाते बाळाला सांभाळायला. सीता म्हणे आई कसं ग धुनी, म्हणजे तलावाच्या पाण्यात धुनत होते ना, जेव्हा पर्याय नसतं पाण्याला तेव्हा. आई कसं ग धुनी, तलावाचं पाणी जसं गटाराचं पाणी. सुनैना म्हणे उन्हात वाळवून जीवजंतू जातील मरुनी. म्हणजे एक सकारात्मकता.
पाणी गंध जरी आहे, आपण उन्हात कपडे वाळत टाकू, जीवजंतू मरून जातील बा, पर्याय नाही पाण्याला तर काय करायचं बा असं. सुनेला म्हणजे चांगली दृष्टी असणारी स्त्री, स्त्री सीताची आई, तिला सकारात्मक ते कसं धडा देते बा असं. आणि आया बाया म्हणती सीता शहराला गेली स्वतंत्र झाली. म्हणजे खेड्यातल्या बायांना असं वाटतं बेगडी जीवन, शहरातल्या बाया किती सुखी बुवा, किती मजा त्यांची असं वाटतं. आया बाया म्हणते सीता शहराला गेली स्वतंत्र झाली. सीता म्हणे या रावणाने चार भिंतीचा आड कोंडले. कारण शहरातली बाई कधी बाहेर दार उघडून राहू शकत नाही मोकळ्या दार. आणि आया बाया म्हणते सीता शहराला गेली आणि सुखी झाली. सीताबाई म्हणे आगीतून निघाले आणि फोफाटात आले. अगं सीते, फॅशनच्या नावाखाली नको मर्यादाचं उल्लंघन. जागोजागी रावणाचा तांडा, आपल्या आपणच पायावरी पाडू नको धोंडा. रावण म्हणे एक हाताची नाही टाळी. सीता रावणा हाती गळ, सीता गळाला मासोळी. म्हणजे जेव्हा सीता, आत्मारूपी सीता जेव्हा रावणाच्या तावडीत जाते, रावण म्हणजे विकाराधीन स्त्री किंवा पुरुष. मग कधी स्त्रीला पुरुष जाळ्यात अटकतो, कधी पुरुष स्त्रीला जाळ्यात अटकतो. मग रावण म्हणे एक हाताची नाही टाळी, रावणा हाती गळ, सीता गळाला मासोळी. म्हणजे आमिषाला बळी पडते ना सीता, आत्मारूपी सीता. असं ते असे बरेच कडवे घेता येतील. किंवा असं बी आहे, <clears throat> अगं सीते, असं येते की रावण आहे ना बा, साधूचं जरी वरती वरती त्याचा साधूचा वेश.